भंडारा शहरातील रोड बांधकामामधील भ्रष्टाचारी कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी, शुद्ध पाणी 24 तास देण्यात यावे, तसेच भंडारा शहरातील विविध समस्यांबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार चरण वाघमारे यांच्या नेतृत्वात नगरपरिषद भंडारा येथे दिनांक 24 जुलै रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान घेराव घालो आंदोलन करण्यात आले. भंडारा शहरातील रोड बांधकामात झालेल्या कंत्राटदारावर कारवाई करावी, शहरातील बौद्ध विहारातील लायब्ररीत भ्रष्टाचार, शहरातील होणारा गढूळ पाणीपुरवठा, खराब झालेले रोड रस्ते, नाली बांधकाम, ट्रॉफिक सिग्नलच्या समस्या यासह विविध समस्यांचे निवेदन मुख्याधिकारी नगरपरिषद भंडारा यांना सादर करण्यात आले. निवेदनात दिलेल्या मागण्या 7 दिवसाच्या आत पूर्ण कराव्या, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी नगरपरिषद प्रशासनाची राहील, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या दरम्यान काही नागरिकांनी पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या गळ्यात घालून आंदोलनात्मक पद्धतीने प्रशासनासमोर प्रत्यक्ष दाखवून दिले की शहरात कसे पाणीपुरवठा होत आहे. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार चरणभाऊ वाघमारे, जिल्हा सरचिटणीस विनोद वट्टी, जिल्हा सचिव अजय मेश्राम, सेवादल जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, जिल्हा आध्यात्मिक सेल अध्यक्ष हरिचंद्र धकाते, जिल्हा वाहतूक अध्यक्ष गीतेश ठोंबरे, जिल्हा अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष शरीफ लतीफ खान, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष राकेश श्यामकुवर, शहर अध्यक्ष मधुकर चौधरी, महिला शहर अध्यक्षा शायना खान, राजा खान तसेच शहरातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.